चाळीसगाव तालुक्यातील रहिपुरी शिवारातील बंधाऱ्यातील वाळू मिश्रित गाळ काढण्याचा ठेका सुरू करण्यात यावा या मागणीसाठी परिसरातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासनाला निवेदन दिले आहे.
रहिपुरी बंधाऱ्याचं खोलीकरण मिश्रित वाळूचा ठेका.
निवेदनात म्हटले आहे की रहिपुरी शिवारात असलेल्या बंधाऱ्यावरून परिसरातील 8 ते 10 गावांचा पाणीपुरवठा केला जातो, परंतु या बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणावर वाळू मिश्रित गाळ साचल्यामुळे पावसाळ्यातील पाणी टिकत नाही. परिणामी उन्हाळ्यात पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण होतोय. दुसरीकडे शासनाने या बंधाऱ्यातून वाळू मिश्रित गाळ काढण्याला परवानगी देण्यात आलेली नाही. दरम्यान शासनाने या बंधाऱ्यातील वाळू मिश्रित गाळ काढण्याची परवानगी देण्यात यावी, जेणेकरून गावातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. तसेच या परिसरातील गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटणार आहे.
मागणी आपली?
मागणी एवढीच आहे की ते जो बंधारा आहे रहिपुरी जामदा जो बंधारा आहे तो पूर्ण क्षमतेने गाळ आणि वाळूने पूर्ण भरलेला आहे तो. म्हणजे तिचे पाणीचं रोटेशन जरी आलं तर 8 दिवसाच्या वर ते पाणी राहत नाही. हे खोलीकरण केल्यामुळे कमीत कमी तिथे खोलीकरण होतं आहे आणि पाणी थांबेल व तिथे, आणि अजून ते जास्त प्रमाणात खोलीकरण व्हायला पाहिजे असं आमची इच्छा आहे.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटू शकतो का ते जर गाळ?
हो, पाण्याचं पिण्याचं पाणी तिथून कमीत कमी 8-10 गावांना हे गेलं आहे, वॉटर सप्लायच्या विहिरींच्या पाईपलाईन गेलेलं आहे.
किती गावांचा प्रश्न आहे तुमच्या टोटल?
का चाळीसगावला MIDCला तिथून पाणी गेलं आहे, गावांना पण असं ग्रामपंचायतीच्या विहिरी गेलेल्या आहे तिथून.
किती गावां उदरनिर्वाह आहे त्या गावांचा? किती गावांचा उदरनिर्वाह?
15 गावांचा येईल तरी.
अच्छा, तो जर गाळ निघाला तर 15 गावांचा प्रश्न आहे.
हो, पिण्याचा पाण्याचा, आणि उन्हाळ्यात तिथे पाणीच राहत नाही.
नाव सांगा आपलं.
भगतसिंग जयसिंग पाटील.
प्रकरण हेच आहे की वाळू ठेका चालू ठेवावा. त्यापासून उन्हाळ्यामध्ये आमच्या विहिरींना पाणी पुरतं आणि दोन महिने पाणी पुरायचं तिथे 4 महिने पाणी पुरेल बुवा असं.
गाळ निघत नाही का तेव्हा त्या तिथून गाळ वगैरे नाही निघत नाही का शासनातर्फे?
निघतंय ना, निघतंय, अजून निघावी बुवा अशी इच्छा.
किती गावांचा उदरनिर्वाह आहे त्याच्यावर पाण्यासाठी?
तरी 5-6 गावे असतील
10-15 पाणी पुरवठा योजना, पाणी पुरवठा योजना.
किंवा 10-15 असेल.
तो ठेका चालू केल्यावर काय प्रश्न सुटू शकतो तुमचा?
पाणी प्रश्न.
पिण्याला पाणी पुरू शकतं आणि विहिरींना पाणी आलं म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्या सुटतील, शेतकऱ्यांना अडचण भासणार नाही बुवा असं.
नाव सांगा आपलं.
ललिता जगन्नाथ पवार, रहिपुरी, सरपंच.
कुठले रहिवासी? ठिकाणी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय नेमकी मागणी?
मी एक गाडी वाहतूकदार आहे आणि माझी अशी मागणी आहे, जो ठेका चालू आहे त्याच्यापासून भरपूर लोकांना रोजगार उपलब्ध होतो आहे.
आणि ज्यांनी कोणी ठेका बंद करण्यासाठी जे निवेदन दिले, तक्रारदार जे आहेत त्यांच्यावर पहिले पण भरपूर वाळूचे गुन्हे दाखल आहे. ती जी चोरटी वाळू करता, वाळू वाहतूक करता त्यांना ती करता येत नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी हे कलेक्टर साहेबांना असे चुकीचे लोकांकडून निवेदन करून दिशाभूल करून साहेबांना ते निवेदन दिले. आणि आमची वाहतूक वर्गाकडून अशी मागणी साहेबांना का तुम्ही हा ठेका लवकरात लवकर चालू करावा आणि लोकांना स्वस्तात पण वाळू मिळते आणि भरपूर गाडीवाल्यांना रोजगार मिळतो आहे.
अजित पाटील बोलतोय मी, वडगाव लांबेचा रहिवासी. माझं शेत नदीच्या म्हणजे धरणाला लागूनच आहे. तर माझी एकच इच्छा आहे, धरणाची खोलीकरण जर झाली तर आमच्या विहिरींना आणि जाणवलं पण ते की बुवा पाणी वाढलं बा विहिरींना, अशी माझी इच्छा आहे की धरणाचा गाळ जास्तीत जास्त उपसा व्हावा ही विनंती करतो, दुसरं काही नाही.